अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी पुणे जिल्ह्यातील विवाहितेवर मिरज आणि जमखंड येथे सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली सामूहिक बलात्कार करून आरोपींनी पीडित विवाहितेला कर्नाटकमध्ये चार लाखांना विकलं मिरजेतील महात्मा गांधी पोलीस ठाण्यामध्ये याबाबत गुन्हा दाखल आहे बलात्कार करणारे मोहम्मद हुसेन उर्फ मच्छर हनी सिंग मोहम्मद गौर शेख अबुजा फारुख जमादार मोहम्मद साजिद शमशुद्दीन मुल्ला मोहम्मद उर्फ सर्व शेर खान फकीर खालिद मुबारक कोरबू तर त्यांना मदत करणारे जुबेद उर्फ कपाला शब्बीर शेख संतोषी नाशिककर उर्फ किरण फकीर यांच्यावर गुन्हा दाखल केला या प्रकरणी सहा पुरुष आरोपी आणि त्यांना मदत करणारे एका महिला आरोपीला अटक करण्यात आले आरोपीवर सामूहिक बलात्कार लग्न लावून देणं जबरदस्तीने डांबून ठेवणं अशा प्रकारची गुन्हे दाखल करण्यात आले पुण्यातील विवाहित महिला आपल्या आई भेटण्यासाठी कराडकडे रेल्वेने निघाली होती पण तिला झोप लागली रेल्वे मिरज जंक्शनवर आल्यानंतर तिला जाग आली परत कराडला जाण्यास लवकर रेल्वे नसल्यामुळे ती रेल्वे स्टेशनच्या बाहेर आली आरोपीने आणि त्यांच्या मित्राने तिला झोडपात नेऊन बलात्कार केला त्यानंतर पाच जणांनी पीडित युवतीला पकडून उलटून पालटून जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले पुन्हा रेल्वे ब्रिजजवळील कामगाराने कामगारांनी एका पत्र्याच्या रूममध्ये कोंडून वरीलपैकी एकाने जबरदस्तीने पीडितेसोबत शारीरिक संबंध ठेवले आरोपीने जमखंडी ते तिला नेऊन पुन्हा सामूहिक बलात्कार केला पुरुष आरोपी आणि महिला आरोपींनी सदर पीडित युतीला कर्नाटकमध्ये चार लाखाला विकून तिचं लग्न लावून दिलं दरम्यान पीडित महिलेची पुण्यामध्ये मिसिंग कंप्लेंट दाखल होती तर दुसरीकडे कर्नाटकमधील ज्या व्यक्तीला त्या पीडित युतीला विकण्यात आलं होतं त्या व्यक्तीला मुलीच्यावर झालेला संपूर्ण प्रकार लक्षात आला त्या व्यक्तीने मिरजेतील खाज्या बस्तीजवळ असणाऱ्या आरोपींच्याकडे त्या महिलेला सोडलं आणि तो कर्नाटकात निघून गेला पीडित विवाहिता पुण्यात गेली आणि तिथे पोलिसांकडे तक्रार दिली पुणे पोलीस झिरो नंबरने गुन्हा दाखल करून मिरजेतील महात्मा गांधी पोलीस ठाण्याकडे गुन्हा वर्ग केला बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव